आपल्या घराच्या आसपास सापडणारी ही वनस्पती जिचे औषधी गुणधर्म ऐकून तुम्ही चकित व्हाल. ही वनस्पती तुम्ही पाहिली असेल, लहानपणी तुम्ही याने खेळला देखील असेल, पण हिला कचरा समजून आपण फेकून देतो, पण याची जी किंमत आहे ती सोने, चांदी, हिऱ्या, मोतीपेक्षा जास्त आहे. ही जडीबुटी अतिशय अमृततुल्य, महाशक्तिशाली आणि याच्या पुढे डॉक्टरांचे जे महागडे औषध आहे ते देखील फेल आहे. ही जडीबुटी आपल्या घराच्या आसपास कुठेही उगते, रस्त्याच्या कडेला, शेताच्या बांधावर, मोकळ्या जागेत, पटांगणात सर्वत्र उपलब्ध असते आपल्या भारतभूमीत. विदेशी लोक, अमेरिकातले लोक ही मिळण्यासाठी अगदी तरसत आहेत, लाखो रुपये देऊन खरेदी करायचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना ते मिळत नाही आहेत. डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत कुठलाही आजार याने बरा होतो. याची पाने बारीक किस याचा करून याचा रस लावल्यास डोक्याची केस वाढतात, टक्कल दूर होतं. याची पानं वाळून जर याचं चूर्ण बनवून ते दुधाबरोबर दररोज घेतलं तर शरीरातल्या आतले कुठलेही आजार उरत नाही, यौन शक्ती वाढते, कमजोरी दूर होते. याचा रस तुमच्या त्वचेवरील सर्व आजार संपून टाकतो. तर कोणतीही वनस्पती आहे, हिचं नाव काय आहे, हिचे औषधी गुणधर्म काय आहे, हिचा कसा वापर करायचा आहे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तुम्ही जर आजारी पडल्यावर कोणतेही इंग्रजी औषधं, कोणतेही मेडिकलमधून औषधं आणून आपल्या शरीराची चाळणी करत असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. प्रकृतीचा खजाना अनमोल आणि असीमित असे काही झाडं, वनस्पती आपल्या घराशेजारी उगतात. त्यांना बेकार जंगली घासपूस समजून आपण फेकून देतो, पण यातीलच एक अशी वनस्पती आहे ज्याबद्दल आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की जी आपल्या घराच्या शेजारीच उपलब्ध असते, आसपास शेताच्या बाजूला, रस्त्याच्या कडेला. तर ही कचरा नाही, तर ही हिरे मोती अगदी सोन्यापेक्षाही महाग आहे, कारण की त्याचे औषधीय गुणधर्मच इतके जबरदस्त आहे. एक छोटीशी वनस्पती ज्याबाबत आपण माहिती घेतोय, जी आपल्या आसपास कुठेही मिळते. आता याबद्दल तुम्ही जी माहिती ऐकून तुम्ही अगदी चकित होणार आहे. या वनस्पतीचं नाव आहे धतुरा. याला छोटा धतुरा म्हणतात किंवा याला इंग्लिशमध्ये कॉमन कॉकब्लेअर असे म्हणतात. याला विविध ठिकाणी गोखूर खाकरा, शंखा, होली या कांथू देखील त्या ठिकाणी म्हणतात. स्क्रीनवर तुम्ही याचं चित्र पाहत असाल. तुमच्या गावात, तुमच्या ठिकाणी याला काय म्हणतात कमेंट करून कळवा. लहानपणी आपण कपड्यांना, एकामेकांच्या कपड्यांनाही चिटकवलं असेल आणि याबरोबर आपण खेळ खेळलेलो असेल. पण अगदी स्पष्ट शब्दात जर सांगायचं तर ही जी वनस्पती आहे सोने, चांदी, हिरे, मोतीपेक्षा किमती आहे. का बरं? तर याचे जे बीज आहेत तर हे बीज काटेयुक्त असतात. जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये याला बिया लागतात आणि याच्या ज्या बिया आहेत त्या सुरुवातीला हिरव्या असतात आणि नंतर हळूहळू त्या कडक होत जातात आणि ज्यामध्ये अगदी औषधीय गुणांचा भंडार निर्माण होतो.
आपल्याला माहिती नसेल पण ही एक अगदी जबरदस्त जडीबुटी आहे, अमृततुल्य आहे, महाशक्तिशाली आहे. या जडीबुटीसमोर मोठे मोठे औषधं देखील फेल आहेत. याला जर कचरा समजून तुम्ही फेकून देत असाल तर याचा पहिला उपयोग जाणून घ्या. असे 4 ते 5 उपयोग तुम्ही जाणून घ्या. पहिला उपाय आहे, पण 3 नंबरचा उपाय सगळ्यात जबरदस्त आहे. शरीरातल्या सगळ्या कमजोरी दूर करण्यासाठी याचा वापर विशेष पद्धतीनं करायचा आहे. तर त्यासाठीचा 3 नंबरचा उपाय, पण त्याआधी पहिला पाहूयात की ज्याच्या डोक्यावर टक्कल पडत आहे, केस गळती होत आहे, कोंडा होत आहे, केसांचा प्रॉब्लेम आहे, तर त्यांच्यासाठी याच्या पानाचा जो रस आहे तो ठेचून तो त्या ठिकाणी जर केसांना लावला तर टक्कलवर केस उगवायला सुरुवात होते, केस जाड त्या ठिकाणी दाट व्हायला सुरुवात होते आणि केसांच्या गळतीचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी राहत नाही. केसांसाठी अमृतासारखं काम करतं हे वनस्पती. दुसरा उपाय, पण तिसरा उपाय आतली सगळी कमजोरी नष्ट करणार आहे. दुसरा उपाय, कोणतंही त्या ठिकाणी वातावरण बदललं म्हणजे उन्हाळ्यातून हिवाळा, हिवाळ्यातून पावसाळा, म्हणजे वातावरण बदललं की सर्दी, खोकला, ताप हे आजार व्हायला सुरुवात होते. तर यावेळेस महागडे औषधं किंवा गोळ्या न घेता, ज्यामुळे आपण काय करायचं आहे, याची जी पानं आहेत तर ती पानं त्या ठिकाणी उन्हामध्ये वाळू घालायची आहेत. वाळू घातल्यानंतर त्याची पावडर करून ती दुधासोबत जर तुम्ही सेवन केली तर सर्दी संपून जाते. आता याचा सगळ्यात जबरदस्त उपयोग कमजोरी. आता शरीरामध्ये कमजोरी आहेत, कुठेतरी बसलं तर हातपाय दुखतात, हातपाय गळतात, अंग दुखते, पाय दुखते, हात दुखायला सुरुवात होतात, कमजोरी मोठ्या प्रमाणावर होते. कारण की लाईफस्टाईल म्हणजे आपली राहण्याची, खाण्याची, वागण्याची पद्धत जी आहे अतिशय बदलली आहे. आधुनिकीकरणामुळे प्रचंड मोठे बदल शरीरावर झालेले आहेत. व्यायामाला हे राहिलेलं नाही आणि अतिशय कमी पोषणयुक्त आहार आपण घेतो आहोत. मग त्यासाठीच शरीरातली कमजोरी निर्माण होते आणि ती दूर करण्यासाठी याची जी पानं आहेत तर त्या पानं जी आहेत वाळू घालायची आहे, तिचं एक चूर्ण बनवून घ्यायचं आहे आणि हे चूर्ण दुधाबरोबर अर्धा चमचा दररोज घ्यायचा आहे. याने शरीरातली कमजोरी तर दूर होईलच, पण यौन शक्ती जी आहे तर ती देखील तुमची वाढणार आहे. खूप सिंपल असा उपाय आहे, पण याचा जो वापर जर केला तर ढिलेपणाची जी समस्या आहे तर ती देखील दूर होत असते. त्यानंतरचा पुढचा उपाय त्वचेचे आजार. बऱ्याचशा लोकांना सोरायसिस, त्याचबरोबर वेगवेगळे जळवात असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी पुरळ येणं, पुळ्या फोड येणं अशा प्रकारचे जे चर्मरोग होत असतात तर त्या चर्मरोगांना प्रचंड महागडे औषधे, क्रीम्स वगैरे डॉक्टरांकडनं घ्यावी लागतात आणि ज्यामध्ये खर्चही होतो आणि वेळही लागतो. तर त्यामध्ये देखील हे जे वनस्पती आहे तर या वनस्पतींच्या पानाची जी पेस्ट आहे तर ती पेस्ट देखील तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता आणि ती लावल्यानंतर, याचा रस लावल्यानंतर चेहरा जे काय अंगावर असणारे जे पुरळ आहे, दागधब्बे असतील किंवा त्वचेचे कुठलेही आजार असतील तर ते देखील ठीक होऊ शकतात. आता त्यानंतर याचं एक तेल देखील बनवलं जातं. याचं तेल बनवल्याने देखील एक प्रचंड चमत्कारिक असा उपाय त्या ठिकाणी सिद्ध होत असतो. त्याचं तेल कसं बनवायचं तर तुम्ही काय करायचं आहे, खोबरेल तेल त्या ठिकाणी जवळपास एक अर्धा लिटर खोबरेल तेल घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला की हे याची जी पानं आहेत, हिरवी पाने आहेत, हिरवी पाने त्या तेलामध्ये भिजत घालायची आहे. एक काचेची बाटली घेऊन त्यामध्ये अर्धा लिटर खोबरेल तेल, त्यामध्ये ही पानं तुम्हाला टाकायची आहेत. आता पानं जवळपास तुम्ही एक 200-250 ग्रॅम त्या ठिकाणी पानं टाकू शकता, जितकी जास्त टाकाल तितकं चांगलंच आहे. आणि हे जे पूर्ण जे मिश्रण आहे काचेच्या बाटलीमध्ये घेऊन उन्हामध्ये ठेवायचं आहे. उन्हाने काय होईल की एक नैसर्गिक प्रक्रिया याच्यावर त्या ठिकाणी उन्हामुळे होईल आणि त्या ठिकाणी 2 ते 3 दिवस हे ठेवून त्यानंतर हे तेल गरम करून घ्यायचं आहे. नंतर हे तेल जे आहे तर हे नंतर चाळून घ्यायचं आहे, पाने बाजूला काढायचे आहे, तेल घ्यायचं आहे आणि हे तेल गरम करून घ्यायचं आहे. हे तेल एकदा गरम केलं की तुमच्या डोक्याला त्या ठिकाणी तुम्ही डोक्याचा स्काल्प आहे त्या स्काल्पला जर तुम्ही याचा मसाज केला तर डोक्यांच्या केसांची समस्या दूर होते. डोक्यांची केसं नेहमी काळी राहतात, पांढरे केस होण्याचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही. त्याचबरोबर केस गळतीचा प्रॉब्लेम दूर होतो. टक्कल पडायला सुरुवात झाली असेल तर त्यावर देखील जबरदस्त रिझल्ट त्यामध्ये होत असतो. तर त्यामुळेच ही जी वनस्पती आहे ही वनस्पतीला जंगली घासपूस समजून उखडून फेकून देऊ नका. त्यामुळे नक्कीच खूप अशी औषधी वनस्पती आहे, चमत्कारिक वनस्पती आहे, तर नक्कीच हिचा वापर करायला विसरू नका. तुमच्या भागात या वनस्पतीला काय म्हणतात, तुमच्याकडे या वनस्पतीचा काय वापर होतो हेही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ आवश्यक आहे ते कमेंटद्वारे कळवा. कोणताही प्रश्न असेल तो कमेंटद्वारे विचारा, तात्काळ आम्ही त्यावर व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण की आपल्याला नॉलेज द्यायचं आहे तेही मोफत. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सबस्क्राईब करायला देखील पैसे लागत नाही. बेलचं बटन प्रेस करायला विसरू नका.